की अण्णा तुम्ही काही करा, तुमच्या बाबतीतली या मतदारसंघातली भावना कुणाचीही वाईट नाही. एकमेव तुम्ही आमदार असे आहो की सगळ्यापेक्षा चांगली कामं केली अशी भावना आहे. तुमचा स्वभाव आणि वागणं या सगळ्या गोष्टीला आमचं तुमच्या बाबतीतलं सहकार्य सगळ्यांचंच आहे, विरोधकाचं सुद्धा आहे. पण एक आम्हाला करा की मतदानाच्या दिवशी आम्हाला कडी लावून बसायची वेळ आणू नका.
राज्यामध्ये सार्वत्रिक निवडणूक विधानसभा निवडणुकीची रागरंग रणधुमाळ सुरू आहे. अवघ्या 4 दिवसानंतर मतदान होणार आहे.
पवार होय,
20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. लोहा आणि कंधार मतदारसंघ क्रमांक 88 या मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते, या मतदारसंघाचे माजी आमदार, शेतकरी नेते व नूतनच यंदा शक्ती परिवर्तन महाआघाडीचे प्रमुख समन्वयक आपल्या सोबत आहेत. अण्णा, तुम्ही उमेदवारी अर्ज भरला होता लोहा कंधारसाठी आणि ते माघार घेतली, आज पत्रकार परिषद घेतली. काय या दिवसामध्ये घडलेलं आहे आणि तुम्ही माघार घेताय, काय घेताय?
माझं गेली 2 वर्षापासून या मतदारसंघामध्ये जे काही माझं विकासाचं स्वप्न आहे ते पूर्णत्वाला नेण्याच्या बाबतीत राजकीयदृष्ट्या यशस्वी होण्याच्या दृष्टीने माझे काही प्रयोग मी करत होतो. त्यात तुम्हालाही माहिती आहे की आपकी बार किसान सरकार, तुम्ही लोह्यालाही आणून ती सभा वगैरे घेतली आणि तो एक चांगला माझा प्रयोग होता. नुसता लोहा कंधार मतदारसंघातल्याच यशाच्या बाबतीत नव्हता, तर महाराष्ट्रातल्याही राजकीय परिस्थितीला चितपट करून सरकार उभा करण्या इथपर्यंतचा तो प्रयोग माझा होता. पण तो प्रयोग माझा असफल झाला, कारण ते सरकार तिकडं पडलं. त्याच्यानंतरही या मतदारसंघाची जी काही एकूण निवडणुकीची परिस्थिती आहे ही लक्षात घेता नंतरही आघाडी वगैरे करून मी प्रयोग करायचा प्रयत्न केला आणि माझे हे सगळे 2-2.5 वर्षातले जे काही प्रयत्न आणि प्रयोग आहेत ते अयशस्वी झाल्यानंतर मी 4 तारखेला माझ्या सगळ्या माझ्या मतदारसंघातल्या प्रमुख जवळपास 200-250 बूथच्या प्रमुख नेत्यांना बोलावून घेतलं होतं आणि मी जी काही वस्तुस्थिती आहे ती मी सांगितली होती. आणि जवळपास सगळ्यांचं मत असं आलं की अण्णा, लोहा कंधारची निवडणूक तुम्ही तर आज नाही 90पासून लढवताय, तुम्हाला सगळं माहिती आहे, आणि मी विशेषतः लोहा कंधार मतदारसंघातल्या माझ्या सहकाऱ्यांचं, माझ्या चाहत्यांचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, जनतेचं विशेष आभार मानतो की गेली 35 वर्षामध्ये साधनसामुग्री कधी असो नसो, पण मतपेटीमध्ये माझी कधी त्यांनी निराशा केलेली नाही. एवढंच नाही तर मेळावा असो, अधिवेशन असो, आंदोलन असो, इवन तुरुंगात जाण्या इथपर्यंतचा जो काही निवडणुकीतला तर आदेश पाळलाच, पण जेलमध्ये जाण्याचाही जरी आम्ही आदेश दिला तरी तो इथल्या माझ्या चाहत्यांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी तो पाळला. आणि त्या दिवशी माझ्या चांगल्या अनेक सहकार्याचं मत पडलं की अण्णा तुम्ही काही करा, तुमच्या बाबतीतली या मतदारसंघातली भावना कुणाचीही वाईट नाही. एकमेव तुम्ही आमदार असे आहो की सगळ्यापेक्षा चांगली कामं केली अशी भावना आहे. तुमचा स्वभाव आणि वागणं या सगळ्या गोष्टीला आमचं तुमच्या बाबतीतलं सहकार्य सगळ्यांचंच आहे, विरोधकाचं सुद्धा आहे. पण एक आम्हाला करा की मतदानाच्या दिवशी आम्हाला कडी लावून बसायची वेळ आणू नका. काय निर्णय घ्यायचे ते घ्या. आणि मी तर सांगितलं की बाबा मी या सगळ्या प्रयोगामध्ये गेली 2-2.5 वर्षाच्या मी या सफल झालो आहे, म्हणून मी सगळ्यांनी परवानगी दिल्याने 4 तारखेला माघार घेतली. आज जी काही पत्रकार परिषद घेतली ती मधल्या 10 वर्षामध्ये 10 दिवसामध्ये अनेक जण वेगवेगळ्या प्रचार, अपप्रचार, अफवा करत होते. तसे सगळे उमेदवार 1-2 अपवाद सोडले तर सगळे उमेदवार माझ्या भेटीला येऊन गेले. त्यांनी रीतसर बाबा आम्हाला सपोर्ट करा, पाठिंबा द्या, आशीर्वाद द्या अशी मागणी केली, विनंती केली. पण मी जे मधल्या 7 आठवडाभरामध्ये माझ्या सगळ्या वेगवेगळ्या भागातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची भूमिका घेतली, माहिती घेतली, त्यांच्या सगळ्या माहितीवरून मला असं स्पष्ट झालं की शंकरांना असेल तर सगळं काही. मग मग आता तिथं अनेक जणांचे नातेगोते असतात, काही संबंध असतात, गावगाड्याचे असतात. आणि म्हणून मी सगळी परिस्थिती लक्षात घेऊन आज तुमच्या सगळ्या माध्यमाच्या माध्यम या प्रसार माध्यमातून सर्वांना संदेश असा दिला की या निवडणुकीमध्ये भारत राज्य समितीचा, महाराष्ट्र राज्य समितीचा, माझ्या प्रमुख संघटनेचा, नेत्याचा कुठल्याही उमेदवाराला समर्थन नाही, कुठल्या आघाडीला पाठिंबा नाही, कुठल्या उमेदवाराला सुद्धा पाठिंबा नाही. मला माझ्या सगळ्या मतदारसंघातल्या चाहत्यांनी, मतदारांनी, कार्यकर्त्यांनी सतसत विवेक बुद्धीला स्मरून त्यांनी मतदान करावं, या लोकशाहीच्या उत्सवात त्यांनी सहभागी व्हावं.
आपण कमावलेली जी काही 30-35 वर्षातली सामाजिक राजकीय प्रतिष्ठा आहे, गावगाड्यातलीच का असेना, सुखादुखात ते राहतात, त्याला बाधा न येऊ देता ती प्रतिष्ठा, त्याची गावातली कार्यकर्त्याची प्रतिष्ठा राखून काम करावं. कारण कुणाचा प्रचार करणे, कुणाच्या समर्थन देणे लोकशाहीमध्ये काही वाईट नाही. कारण यापूर्वीसुद्धा आता आम्ही गेल्या वेळेस कामत साहेबाचा प्रचार होता, यावेळा बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा एकेकाळी आम्ही उमेदवार लोकसभेत प्रचार करणे किंवा एखाद्याचं समर्थन देणे किंवा त्यांच्या गाडीत फिरणे प्रचार, हे काही लोकशाहीमध्ये वाईट गोष्ट नाही. फक्त तुम्ही भाग घ्या निवडणुकीत, आनंदानं निवडणूक खेळा, पण एक खबरदारी बाळगा की तुम्ही 30-35 वर्षापासून त्या गावाची सेवा करता, काम करता, तुमची गावातली प्रतिष्ठा आणि इज्जत जाऊन शाबूत ठेवून तुम्ही भूमिका घ्या, असा मी संदेश त्यांना दिलेला आहे. आणि या बाबतीत जर कोणी अफवा पुढच्या 2-4 दिवसामध्ये अफवा सोडतात, कारण मधल्याही काळात अनेक उमेदवार गावात जाऊन सांगत होते की शंकरांना आम्हाला समर्थन देणार आहे वगैरे वगैरे. या पुढच्या काळात माझा प्रमुख नेता, माझ्या कुटुंबातलाही कोणी सदस्य येऊन जर सांगितला की अण्णांनी आम्हाला मधून पाठिंबा दिला आहे, बाहेरून पाठिंबा दिला आहे, गुपचूप सांगितलं आहे. आणि माझा स्वभाव सगळ्या मतदारसंघाला आणि तुम्हालाही माहीत आहे, गुपचूप आणि वरून बिरून काही नसते. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्हाला जे सुचते वाटते यावेळी तुम्ही 35 वर्ष माझा आदेश ऐकला, यावेळी तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. अशा पद्धतीनं काम करा की तिथून पुन्हा तुम्हाला निघता यावं. कारण निवडणूक येते जाते, निवडणूक झाल्यानंतर या मतदारसंघाचे कळीचे, विकासाचे, सामाजिक प्रश्न यासाठी आपल्याला एकत्रित संघटित होऊन पुढच्या काळात आपल्याला यावं, एकत्र यावं लागेल. आणि माझी इच्छा मोठी आहे, ठीक आहे, यावेळेला माझा प्रयत्न असफल झाला असेल, पण पुढच्या काळात आपल्याला इथं उभं राहावं लागेल. हाच संदेश मी यावेळी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या माझ्या कंधार लोह्याच्या मतदारसंघातल्या माझ्या चाहत्यांना, माझ्या मतदारांना दिलेला आहे.
तुमचा जे प्रयत्न आहे असफल झालं असं तुम्ही सांगताय. तुम्ही अंतरवाली सराटीला भेट दिली होती, त्यांनी माघार घेतली म्हणून असफल झालं काय, असं काही आहे का? मनोज जरांगे.
नाही नाही, आंतरवाली सराटी हा विषय नंतरचा होता. त्याच्या आधी जो काय आपला आपकी बार किसान सरकार हा फार मोठा प्रयोग होता.
त्यानंतर तुम्ही स्वतः पक्ष काढला, ते दुसरा स्टेप.
नाही, पक्षी हे पक्षी हे आता परवा त्याचं फॉर्म भरण्याच्या 2 दिवसांना आधी त्याचं रजिस्ट्रेशन आलं. आता ते सगळ्याच गोष्टी ते म्हणजे
मग आता काय करावं? तुम्ही गेल्या 35 वर्षापासून या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहात. तुमचं काही डिपॉझिट मतदान आहे, तुमचे घरचे आहेत, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही योग्य निर्णय घेताल. जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कोणत्या दिशेने जावं, कोणासोबत जावं, कोणाचं समर्थन करावं, अण्णाला काय वाटते की हा उमेदवार योग्य आहे, याच्या पाठीमागे जावं?
मला वाटते यावेळेस माझे सगळे कार्यकर्ते तसे समजूतदार आहेत आणि त्यांना कळते योग्य अयोग्यता आणि कोण अयोग्य कोण योग्य, आज काय कोण तपासणार आहे आपल्याला या
त्यांची विचारधारा असेल, पक्ष असेल,
त्यांना ते कळते. आपण मला वाटते यावेळी त्यांना मी काही गाईडलाईन देणार नाही, कारण गाईडलाईन दिलं की ते चुकी. त्यांना यावेळी पूर्णपणे स्वातंत्र्य, त्यांनी 35 वर्ष जर माझा आदेश म्हणजे आंदोलनात येण्यापासून ते निवडणुकीपर्यंत जर पाळला असेल तर मी त्यांना यावेळी माझ्या कुठल्याही सूचनेमध्ये अडकून ठेवणार नाही. त्यांच्या सतसत विवेक बुद्धीला जे वाटते ते त्यांनी ते करावं.
तुम्ही म्हणताय कार्यकर्ते हुशार आहेत, अण्णाला पण मतदानाचा अधिकार आहे. अण्णा शेतकरी कामगार पक्षाच्या चळवळीतून आलेले आहात तुम्ही संघटनेच्या, तर तुमची भूमिका कशी आहे, कोणत्या विचारधारेला तुम्ही मतदान करणार आहात?
शेतकरी संघटनेच्या 20 तारखेला मी लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर माझी बुद्धी, माझी सतसत विवेक बुद्धी जे तिथं लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर सांगेल त्याला मी करीन ना. मी आधीच सांगितलं की म्हणून आनंदानं या लोकशाहीच्या उत्सवात तुम्ही सहभागी व्हा.
तुम्ही या निवडणुकीमध्ये नाहीये, आता निवडणूक रंगलेली आहे, काय सांगताल सध्या परिस्थितीला, कसं निवडणूक आहे, तुमचं निरीक्षण आहे, तुम्ही स्वतः उमेदवार राहिलेले आहात, बहीण विरुद्ध भाऊ, पुण्याहून आलेले उमेदवार आहेत, ओबीसी विरुद्ध मराठा असं रंगत चलत आहे, काय सांगताल तुम्ही एका वाक्यात, काय कशी परिस्थिती आहे?
मला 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 आजच्या घडीला मला या बाबतीतली कुठलीच मनियारभाई कॉमेंट आज करायची नाही, कारण मी मुद्दामच सांगितलं की मी आत्ताच्या एकूण या निवडणुकीवर कुठलंच भाष्य करणार नाही. उलट ते सगळे आता तो उशिरा आला, नाहीतर मी आधीच सांगितलं की आज तुमच्या उपप्रश्नाला मी उत्तर देणार नाही. फक्त माझा एकमेव संदेश तुम्ही माझ्या मतदारापर्यंत, माझ्या क्षेत्रापर्यंत, ज्यांनी मला 4 दशक साथ दिलेली आहे, 35 वर्षानंतर पहिल्यांदा मतपत्रिकेवर शंकर धोंडगेचं नाव नाही आहे, त्यामुळं त्यांना वेगळं वाटू नये, त्यांना कुठला तरी एक संदेश द्यावा आणि बाबा अण्णाला काय सगळं त्यांना यावेळी मोकळीक दिलेली आहे. पण ही मोकळीक ही कायमची आहे असे नाही. निवडणूक झाल्यानंतर इथल्या अनेक प्रश्नासाठी आम्हाला संघटित होऊन काम करावं लागेल, एकत्रित यावं लागेल. निवडणुका येतात जातात, पण या आम्ही असं ठरवलं की बा पराभवाची निवडणूक करायची नाही, असं आमच्या सहकार्याचं मत आहे.
आता इथून पुढे पराभवाची निवडणूक करायची नाही, निवडणूक विजयाचीच करायची आहे, असं शेतकरी नेते व लोहा व कंधार मतदारसंघाचे माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे यांनी पत्रकार परिषद घेऊन समाज माध्यमांना, प्रसार माध्यमांना बोलताना व्यक्त केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे डिजिटल माध्यम जनतेचे मत.